नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सर्व स्पर्धा परीक्षासाठी खूपच महत्त्वाचे प्रश्न आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर प्रश्न पाहूया. प्रश्न पहिला, गुजराती पुनर्विवाह मंडळ, गुजराती वक्तृत्व सभा, गुजराती बुद्धिवर्धक सभाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख. प्रश्न दुसरा, ओरायन हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे लोकमान्य टिळक. प्रश्न तिसरा, पर्वतीय मंदिर सत्याग्रह मंडळाचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे शिवराम जानबा कांबळे. प्रश्न चौथा, Maharashtra ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केली आहे? उत्तर आहे धोंडोबा केशव कर्वे. प्रश्न पाचवा, कोणत्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांनी कोल्हापुरात सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन केली? उत्तर आहे 1911. प्रश्न सहावा, 1911 साली कोल्हापुरात स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाच्या शाखेचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे भास्करराव जाधव. प्रश्न सातवा, पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना कोणत्या साली केली? उत्तर आहे 1882. प्रश्न आठवा, नेटिव्ह ओपिनियम हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे विश्वनाथ मंडलिक. प्रश्न नववा, SNDT महिला विद्यापीठाचे पहिले कुलगुरू कोण होते? उत्तर आहे डॉक्टर राघो भांडारकर. प्रश्न 11, बालविवाह व लादलेले वैधव्य या विषयावर कोणी लेख लिहिला? उत्तर आहे बहरामजी मलबारी. प्रश्न 12, Elphinstone high school, Elphinstone college स्थापन करण्यात कोणत्या समाज सुधारकाने पुढाकार घेतला? उत्तर आहे जगन्नाथ शंकरशेठ. प्रश्न 13, धनकवडी येथे व्हिक्टोरिया अनाथ आश्रमची स्थापना कोणी केली? उत्तर आहे महात्मा फुले. प्रश्न 14, भारतीय अस्पृश्यतेचे प्रश्न हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे वीरा शिंदे. प्रश्न 15, साप्ताहिक तेज कोणी सुरू केले? उत्तर आहे दिनकरराव जवळकर. प्रश्न 16, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा MS साठी प्रबंधाचा विषय कोणता होता? उत्तर आहे प्राचीन भारतीय व्यापार. प्रश्न 17, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने कुष्ठरोग रोगावरती औषध शोधले तसेच लोक त्यांना धन्वंतरी म्हणत? उत्तर आहे भाऊ दाजी लाड. प्रश्न 18, गोपाळ गणेश आगरकरांनी शेक्सपियरच्या हॅम्लेट चे मराठीत रूपांतर केले. या रूपांतराचे नाव काय आहे? उत्तर आहे विकास विलसित. प्रश्न 20वा, तृतीय रत्न हे नाटक कोणत्या समाजसुधारकांनी लिहिले? उत्तर आहे महात्मा फुले. प्रश्न 21, कुलकर्णी लीलामृत, विठोबाची शिकवण, शेठजी प्रताप या साहित्याची रचना कोणी केली? उत्तर आहे मुकुंद पाटील. प्रश्न 22, बाळमित्र भाग पहिला हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे सदाशिव काशीनाथ छत्रे. प्रश्न 23, दादाभाई नौरोजी यांनी ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणत्या वर्षी केली किंवा साली केली? 1866. प्रश्न 24, the article home in the Vedas हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे लोकमान्य टिळक. प्रश्न 25, अस्पृश्याची कैफियत हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे महात्मा फुले. प्रश्न 26, महर्षी कर्वे यांनी 1916 साली स्थापन केलेल्या महिला विद्यापीठाला लाखाची देणगी देण्याचे सर विठ्ठलदास ठाकरसी यांनी कबूल केले, म्हणून या विद्यापीठाचे नामकरण 1920मध्ये श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी असे करण्यात आले. त्याचं उत्तर आहे मित्रांनो 15 लाख. प्रश्न 27, खालीलपैकी कोणत्या महिला समाजसुधारिकाचा गौरव साहित्य लक्ष्मी असा केला जातो? उत्तर आहे लक्ष्मीबाई टिळक. प्रश्न 28, स्मृतिचित्रे हे कोणाचे आत्मचरित्र आहे? उत्तर आहे लक्ष्मीबाई टिळक. प्रश्न 29, स्वामी दयानंद सरस्वती यांना आर्य समाजाची स्थापना मुंबई येथे कोणत्या साली केली होती? उत्तर आहे 1875. प्रश्न 30वा, फरदुजी मर्झबान यांना बॉम्बे समाचार हे वृत्तपत्र कोणत्या साली सुरू केले? उत्तर आहे 1822. प्रश्न 31, चित्र फकीरा अग्निदिव्य या कादंबरीचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे अण्णाभाऊ साठे. प्रश्न 32, 1959 साली भारत सरकारने कर्मवीर भाऊराव पाटील यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित केले? उत्तर आहे पद्मभूषण. प्रश्न 33, 1900 साली लाहोर येथे भरलेल्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे नारायण गणेश चंदावरकर. प्रश्न 34, 1910 साली इंग्रज भाषेतील बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे फिरोजशाह मेहता. प्रश्न 35, अनार्यदोष परिहारक मंडळाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे गोपाळबाबा वलंगकर. प्रश्न 36, वृत्ततेजक सभेची वसंत व्याख्यानमालाची सुरुवात कोणी केली? उत्तर आहे महादेव रानडे. प्रश्न 37, भारतातील विद्यार्थी वसतिगृहाचे आद्यजनक कोणाला म्हटले जाते? तसेच त्यांनी अस्पृश्यांसाठी मिस कॉल हॉस्टेल सुरू केले. त्याचं उत्तर आहे छत्रपती शाहू महाराज. प्रश्न 38, 1935 साली सिल्वर ज्युबिली रुरल ट्रेनिंग कॉलेजची स्थापना कोणी केली? उत्तर आहे कर्मवीर भाऊराव पाटील. प्रश्न 39, गोपाळ गणेश आगरकर यांच्या स्मृतीतील खालीलपैकी कोणी पुण्यात 1934 साली मुलींसाठी आगरकर हायस्कूल स्थापन केले? उत्तर आहे आचार्य अत्रे. प्रश्न 40, आमच्या देशाची स्थिती हा निबंध कोणी लिहिला होता? उत्तर आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर. प्रश्न 41, खालीलपैकी कोणते नियतकालिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वप्रथम सुरू केले होते? उत्तर आहे मूकनायक. प्रश्न 42, नाशिकमध्ये आत्मनिष्ठ युवती समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे येसू बाबाराव सावरकर. प्रश्न 43, हिंदू मिशनची सोसायटीची स्थापना कोणी केली? उत्तर आहे गजाननराव वैद्य. प्रश्न 44, व्हॉइस ऑफ इंडिया रास्तगोफ्तार ही नियतकालिके कोणी सुरू केली? उत्तर आहे दादाभाई नौरोजी. प्रश्न 45, यशोदा पांडुरंगी हा ग्रंथ कोणी लिहिला? त्याचं उत्तर आहे मित्रांनो दादोबा तर्खडकर. प्रश्न 46, पुसदा जंगल सत्याग्रह कोणी केला? उत्तर आहे बापूजी याने. प्रश्न 47, समुद्र किनारीचा वादविवाद हे पुस्तक कोणत्या समाजसुधारकाशी संबंधित आहे? उत्तर आहे विष्णू बुवा ब्रह्मचारी. प्रश्न 48, ऑल इंडिया ट्रेड युनियन फेडरेशनची स्थापना कोणी केली? उत्तर आहे नारायण मल्हार जोशी. प्रश्न 49, 1922 साली सहकारी मनोरंजक मंडळाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे नारायण मल्हार जोशी. प्रश्न 50, नामदेव ढसाळ यांनी दलित पॅन्थरची स्थापना कोणत्या वर्षी केली? उत्तर आहे 1972. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.